जय भोले, बम बम भोले, ओम नमः शिवाय. कसे आहेत माझ्या मराठी भावांना बहिणी? कैसे मेरे भाई बहनों? तो कल अ, मुझे कमेंट आया था कि आप अ, हिंदी में बात करो, तो तो मैं हिंदी और मराठी दोनों लैंग्वेज में बात करूँगा कि मेरा धर्म परिवर्तन कैसा हो गया और मैं यीशु मसीह में कैसा बढ़ गया, नहीं क्या. तो मेरे सब सनातनी भाई बहनों को अ, नमस्ते, जय भोले, बम बम भोले, जय सियाराम. तो आज मैं बताने वाला हूँ सेकंड पार्ट. आज मी तुम्हाला सांगणार आहे सेकंड पार्ट, म्हणजे दुसरा भाग मी घेऊन आलो आहे आज. तर अ, माझ्या लाईफमध्ये काय झालं पुढं, तर अ, आपण त्या दिवशी अ, चर्चमध्ये मी जात होतो हे तुम्हाला मी सांगितलं नाही का. तर अ, त्याच्या अगोदर अ, उसके पहले हम वो चर्च में अ, मतलब भाड़े से रह रहे थे. मतलब उधर अ, एक रूम था खाली और अ, मेरे पिताजी ने उधर रूम लिया था किराए से, तो किराए से हम रह रहे थे उधर, नाही का. आम्ही त्या ठिकाणी राहत होतो पहिलं भाड्याने, अ, भाडं देत होतो त्या रूमचं. तर अ, त्यावेळेस मग तो जो मुलगा होता, म्हणजे जे पास्टरचा मुलगा नाही का, तर तो माझा मित्र पण होता म्हणजे नाही का. तर अ, त्यावेळेस म्हणजे अ, लहान होतो मी, शाळेमध्ये जात होतो त्यावेळेस, काही एवढं काय मला म्हणजे माहीत नव्हतं, काय नव्हतं. आणि छोटंसं चर्च होतं, त्यांची त्यांची प्रार्थना चालायची. तो अगोदरचा भाग झाला, अ, सहाचा पाचचा भाग आहे तो, पाच सहाचा भाग आहे, दोन हजार पाच सहाचा भाग आहे. त्यावेळेस काय नाही, मी त्यावेळेस अ, वडिलासंग म्हणजे देवाला पण जायचो, मांदळीला इकडं तिकडं जायचो नाही का. आणि माझे वडील पहिल्यापासून मांदळीला आणि अहमदनगरचा जो बाबा आहेत ना ते वर अ, तिथं जत्रा असते बघा, अं, अं, पाडावरचा देव म्हणलं जातं, तिकडं पण म्हणजे आम्ही जात होतो लहानपणी नाही का. तर अ, मग नंतरून मग मी हे अगोदरचं सांगितले तुम्हाला, नंतरचा विषय वेगळा आहे. दुकानावर आहे मी, त्याच्यामुळं तुम्हाला व्हॉईस माझा थोडा अ, म्हणजे कट होईल किंवा मग आवाज येईल, पण तुम्ही पूर्ण व्हॉईस वाढून वा ऐका मी काय बोलतोय ते. <clears throat> मग अ, मी चर्चला जात होतो आणि नंतरून मग अ, चर्चमध्ये सतत जायचो मी, सतत सतत चर्चमध्ये जायचो. मग मला येशू कोण आहे हे कळायला लागलं.
अं, कारण बायबलचं रोज असायचं ना, रोज चर्च असायचं त्यावेळेस, म्हणजे कंटिन्यू रोजच्या रोज मी चर्चला जायचो. आणि मग अं, येशूबद्दल मला कळालं, कारण आपण जर एखादी गोष्ट जर कंटिन्यू जर करत असलो तर आपल्याला मग त्या गोष्टीचं येड लाग लागतं नाही का, म्हणजे कोणची गोष्ट असो मग ते. तर अं, मग तसं मग माझा मग हळूहळू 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 ब्रेन वॉश व्हायला लागला. ब्रेन वॉशच म्हणावं लागेल, कारण सतत सतत एखादी गोष्ट जर तुमच्या अं, मनावर बिंबवली, अं, मतलब एक ही बात अगर तुमको बार बार बताई तो तुम्हारा ब्रेन वॉश हो जाता है. और अ, यीशु मसीह के बारे में मुझे बार बार अ, बताया जाता था, मतलब नहीं क्या, बाइबल बाइबल के बारे में, यीशु मसीह के बारे में चर्च में नहीं क्या, तो मैं सुनता था और हर दिन जाता था. अ, मग परत काय झालं, दोन हजार आठ बहुतेक तर दोन हजार आठच असेल किंवा सात असेल साल नाही का. तर अ, चर्चमध्ये जे पास्टर असतात ते म्हणले कोणाकोणाला baptisma घ्यायची. तर अ, मी हात वर केला. हात वर केल्यानंतर <clears throat> ते म्हणले ठीक आहे, तुझं वय कमी आहे, अं, नंतर अं, देऊ तुला baptisma. म्हणलं ठीक है. अ, मुझे चर्च में अ, मतलब बोला था कि किस किस को बपतिस्मा लेना लेना है, मतलब नहीं क्या. तो मैंने हाथ उठाया था और बहुत लोगों ने हाथ उठाया था चर्च में अ, बपतिस्मा लेने लेने के लिए. तो मैंने भी हाथ उठाया था. तो पास्टर बोले तुमको इस बार नहीं देंगे क्योंकि तुम्हारी उम्र कम है, अगली बार तुमको बपतिस्मा अ, देंगे हम. तो कुछ दिन बीते और मैं और चर्च में चर्च को फॉलो करता था, चर्च में जाता था. आगे आगे दिन निकल गए और अ, कुछ दिन के बाद फिर अ, पास्टर बोले किस किस को बपतिस्मा लेने का है. तो मैंने हाथ उठाया. हाथ उठाने के बाद बोले ठीक है, बपतिस्मा देंगे हम स- आप सबको. तर अ, baptisma म्हणजे काय आहे की थोडक्यात म्हणजे baptisma म्हणजे हिंदू धर्मामधून येशू ख्रिस्ताकड जाणं, म्हणजे ख्रिश्चन धर्म स्वीकारणं, त्याला baptisma म्हणलं जातं. पण आ- आ- जर तुम्ही असं जर विचारलं एखाद्या पास्टरला किंवा एखाद्या धर्मगुरूला ख्रिस्ती की baptisma काय, तर ते तुम्हाला कधीही म्हणणार नाही की तुमचं धर्मपरिवर्तन आहे म्हणून. ते फक्त तुम्हाला काय म्हणणार की येशू ख्रिस्ताला मानणं आणि येशू ख्रिस्ताकड अं, येणं, म्हणजे येशू ख्रिस्ताला तुम्ही अं, मानतात. आणि तुम्ही जर विचारलं त्यांना की ख्रिस्ती हा धर्म आहे का, तर तुम्हाला कोणताही धर्मगुरू किंवा कोणताही पास्टर तुम्हाला कधीच म्हणणार नाही की ख्रिस्ती हा धर्म आहे म्हणून.
तर हे मी तुम्हाला सांगतो का, आणि मला एवढं का माहिती आहे, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो मी माझ्या भाऊ बहिणींनो की ख्रिस्ती धर्मामध्ये मी भरपूर काही वर्ष राहिलो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी बायबल कॉलेजला पण गेलेलो. बायबल कॉलेज म्हणजे काय की जसं आपलं बारावी, B A, B T H, M B A जे शिक्षण असतं, तसंच बायबल कॉलेज पण. बायबल कॉलेजमध्ये तुम्ही येशू ख्रिस्ताबद्दल पूर्ण अभ्यास असतो आणि P H D, B B A, B T H हे डिग्री असते तिथं. आणि ते डिग्री घेतल्यानंतर तुम्हाला चर्च चालवता येतं, पास्टर तुम्ही होतात म्हणजे नाही का, तुमची दीक्षा होती, ह्या गोष्टी होतात. तर मी बायबल कॉलेज पण केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो, सुवार्ता प्रचार आणि प्रसार पण मी केलेला आहे. तर तुमच्यापासून काही इच्छित नाही. आणि माझे फेसबुकवर अकाउंट पण होते त्यावेळेसचे, pastor आंद्रियास पाखरे, हे तुम्ही फेसबुकला सर्च करू शकता. Pastor Andreas Pakhare, P S आणि आंद्रियास टाकायचं आणि पाखरे करायचं. तुमच्या पुढं माझे फेसबुकचे अकाउंट येतील. मी ते काही आता मा लॉग इन नाही होत कारण मा पासवर्ड विसरलेलो आहे, पण तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता माझे म्हणजे प्रिचिंगचे. त्यामुळं मला या बऱ्याच काही गोष्टी माहिती आहेत. आणि मग मी तुम्हाला सांगू इच्छितो की पुढं काय झालं, तर कंटिन्यू करू. तर मग मी दोन हजार आठला मला म्हणले कपडे म्हणजे नवीन असतात ना, baptisma झाल्यानंतर नवीन कपडे घेतले जातात. मग मला म्हणले दुसरे कपडे घेऊन ये नवीन. मग मी नवीन कपडे घेऊन गेलो, नदीवर गेलो होतो आम्ही, नदीवर. आणि नदीवर गेल्यानंतर माझ्याबरोबर चार पाच बाप्तिस्मे होते, चार पाच जण होत होतो आम्ही. तर मग प्रत्येकाचं बारी बारी मग ते पाण्यामध्ये बुडवायचे पास्टर नाही का, दोन जण असायचे नदीच्या पाण्यामध्ये असं म्हणजे असं बुडवायचे आणि वर आलं की सगळे टाळ्या वाजवायचे आणि काय म्हणायचे, हालेलुया, प्रेज the Lord, जय येशू मसीह की. आणि येशू ख्रिस्तामध्ये तुमचा नवीन जन्म झालेला आहे आणि इथून इथून मागचं तुमचं सर्व काही पाप नष्ट झालेलं आहे, असं मला ते बोलले. आणि मग मी हिंदू धर्मामधून माझं परिवर्तन झालं ख्रिस्ती धर्मामध्ये नाही का, म्हणजे तो baptisma झाल्यानंतर तो अर्थ होतो. आणि मग झाल्यानंतर काय नाही, मग माझ्या घरी कळालं. घरी कळल्यानंतर काय, घरचे पण मला खूप रागवले. घरी लेट कळालं पण कळालं. आणि त्यावेळेस मला एका मित्राने सल्ला दिला होता की तू हे काय करू नको, पण मी लहान होतो कारण माझं वय काय तेवढं नव्हतं आणि मला बाकीच्या गोष्टी काय म्हणजे एवढं काय माहीत नव्हत्या त्यावेळेस. मी म्हणजे मला काय कळतच नव्हतं म्हणजे नाही का. पण मी ते केलं धर्मपरिवर्तन. धर्मपरिवर्तन केलं. <clears throat> काही दिवसांनी मग मला करदोडा पण कापायला लावला कमरेचा, कारण ते म्हणले की आता येशूमध्ये असलं काही चालत नाही, करदोडा फिरदोडा गळ्यात नाही का, असे गळ्यात पण हे पण चालत नाही, म्हणजे असं ख्रिश ख्रिस्ती लोकांमध्ये हे घातलं नाही जात. आणि मग मी नवीन होतो, मी ऐकलं करदोडा, मग माझा त्यावेळेस कापण्यात आला. तर हा मग खूप मोठा व्हिडिओ झाला आहे. याच्यानंतरचा मी अजून व्हिडिओ तुम्हाला तिसरा पार्ट येईल, हा दुसरा पार्ट आहे. आणि थोडा व्हॉइस जरा थोडा गुतत येतोय, त्यामुळं सॉरी, कारण मी रोडवर आहे. तो मेरे आ, मैंने आपको क्या बताया था कि मेरा धर्म परिवर्तन दो हज़ार आठ को हो गया था. तो उसके बाद मैं मेरा जो नाड़ा रहता है कमर का, वो भी आ, उन्होंने बोला तोड़ डालो, ये नहीं चलता है, नहीं क्या. तो क्रिश्चियनिटी में ये भी नहीं चलता है, गले में भी नहीं चलता है और कुछ नहीं चलता है. तो मैं मेरे हिंदी भाई भाई के लिए, जिनको हिंदी आते हैं उनके लिए भी मैं बात बता रहा हूँ. और माझे जे मराठी भाऊ आहेत मी त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ बनवत आहे, कारण हिंदी थोडी वीक आहे माझी, कारण मी मराठी माणूस आहे आणि हिंदी वीक आहे, त्याच्यामुळं माझी जशी पण हिंदीमध्ये मी तुम्हाला बोलन ते तुम्ही समजून घ्या. आणि जर तुम्हाला नाहीच जर काही कळालं, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकतात. आणि धर्माबाबतीत पण जर काही असेल, ख्रिस्ती धर्माबाबतीत काही तर तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही ते मला विचारू शकतात. आणि मित्रांनो, मी फक्त ख्रिस्ती धर्मामध्ये फक्त जाऊन म्हणजे हिंदू धर्मात आलो हे असं नाही आहे. मला मी बायबलचा पण अभ्यास केलेला आहे, त्याच्यामध्ये काय लिहिले आहे काय नाही मला हे पण माहिती आहे. आणि ख्रिस्ती धर्माबाबतीत बऱ्याचशा काही गोष्टी मला माहिती आहे, कारण मी pastor म्हणून पण देवाची येशूची सेवा केलेली आहे मी, आणि सुवार्ता प्रचार आणि प्रसार पण मी केलेला आहे. त्यामुळं मला बऱ्याच आणि pastor लोकांसंग मी राहिलेलो पण आहे, त्याच्यामुळं मला बऱ्याचशा काही गोष्टी माहिती आहेत. त्याच्यात काय चुकीचं आहे, काय वाईट आहे, काय शिकवलं जातं, काय पुण्य पाप, हे सर्व काही मला गोष्टी माहिती आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला एक एक वृत्तांत माझ्या जीवनामध्ये काय घडलेलं आहे मी तो तुम्हाला सांगणार आहे. आणि हे माझ्या वैयक्तिक जीवनाबद्दलचा अनुभव आहे. तर माझ्या हिंदू भावा बहिणींनो, अजून पुढं पुढं खूप मोठे व्हिडिओ होणार आहेत, तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे सर्व काही व्हिडिओ. तर तुम्ही सर्व काही व्हिडिओ ऐका, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्हिडिओ तुम्हाला ऐकण्यासाठी मिळतील. तर तर चला माझ्या भाऊ बहिणींनो, जय भोले, बम बम भोले, ओम नमः शिवाय. पुन्हा भेटूया आपण.